नमस्ते, Sandhya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवू टमाटरची मस्त अशी चटणी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. आता मी टाकते यामध्ये एक चमचा मोहरी. मोहरी तडतडली की यामध्ये आता टाकते सात आठ पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे. लसूण चांगला सोनेरी रंगावर परतवून घेते. आता फोडणीमध्ये टाकू कढीपत्त्याची पानं. आता यामध्ये एक हिरवी मिरची टाकते आणि दोन मोठे कापून घेतलेले कांदे. कांदाही छान परतवून घेणार आहे. तर कांद्याला छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आता यामध्ये टाकून घेते टमाटर. तीन मोठे टमाटर कापून घेतलेले आहेत. टमाटर आता छान फोडणीमध्ये परतवून घेते. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकते, म्हणजे टमाटरही छान मऊ होतील. आता सर्व मिक्स करून एक प्लेट झाकून ठेवणार आहे, म्हणजे टमाटर जे आहेत ते पटकन मऊ होतील. तीन ते चार मिनटं झाकण ठेवलेलं होतं, पाहून घेऊ. मस्त असे टमाटर मऊ झालेले आहेत. आता यामध्ये सुके मसाले टाकून घेऊ. त्यामध्ये मी घेतलेली आहे अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा घरगुती काळा मसाला, याने चव खूप छान येते चटणीला, आणि एक चमचा धने जिरेची पावडर. आता हे सर्व मसाले मी छान परतवून घेते. तर हे पहा, छान मसाले एकजीव झालेले आहेत. रंगही किती छान दिसतोय चटणीचा. आता यामध्ये भाजून वाटून घेतलेले शेंगदाण्याचं कूट आहे ते टाकून घेते. एखाद्या वेळेस भाजी काय करावी याचा प्रश्न पडलेला असतो, त्यावेळेस ही अशी चटणी करून खाल्ली म्हणजे सर्वांना खूप आवडतेही, पोटही भरतं आणि घरी भाजी काहीतरी वेगळी बनते. शेंगदाण्याचं कूट छान चटणीमध्ये मिक्स झालेलं आहे. आता दोन ते तीन मिनटं झाकण लावून स्लो गॅसवरच ठेवून देणार आहे. झाकण उघडून पाहू. बघा, मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. ही चटणी डाळ भातासोबत, भाकरीसोबत किंवा खिचडीसोबत खायला खूप छान लागते. अप्रतिम चव आहे याची. एकदा नक्की ट्राय करा. आता यावर भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे मी टाकण्यासाठी, म्हणजे या चटणीला कोथिंबीरमुळे खूप छान चव येते. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेते.
तर ही पहा छान अशी tamatarchatni तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेते. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन चॅनलवर असाल, चॅनल नवीन पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.